आठ या प्रभागातील आमचे उमेदवार माननीय रवींद्र महानवर आणि शारदाताई कुंभार आणि शहरातून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र अरणी साहेब या तिघांना तुम्ही मदत करावी सपोर्ट करावा ही बिन... साठी आज आम्ही तुमच्या इकडे आलेलो आहे या कार्यक्रमामध्ये माननीय मॅडम कार्यक्रमाच्या जत शहराच्या अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर मॅडम पापा कुंभार तांबे साहेब डॉक्टर हिट्टी सरदार पाटील अन्य सगळे सहकारी आहेत तर आता बरीच चर्चा तुमची झालेली आहे महसूलमध्ये काम करणारी सगळी मंडळी असल्यामुळं किंवा त्यांचे नातेवाईक असल्यामुळं बऱ्यापैकी शहरामध्ये आणि मध्ये नेमकी परिस्थिती काय आहे याचा तुम्हाला अंदाज आहे शहरामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट होणं आवश्यक होत हे दुर्दैवान झालं नाही आणि माग झालं नाही म्हणून पुढं करायचं नाही असं काही नाही मला इथल्या लोकांनी आमदार म्हणून निवडून दिल्याच्या नंतर माझी जबाबदारी वाढतीये या शहराच्या दृष्टिकोनातून जे जे अपेक्षित आहे ते सर्व करण्याची माझी तयारी आहे आणि त्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक निवडून पाहिजेत ही विनंती करण्यासाठी आम्ही आलोय तुम्ही ताकदीन आमच्या सोबत राहा आता इथं बोल रस्ता नाही रस्त्याची बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती आहे नुसत्या याच गल्लीत रस्ता नाही अशातला भाग नाही संपूर्ण शहरामध्ये असे अनेक भाग आहेत की जिथं रस्ता होणं अपेक्षित आहे नवीन काही वसाहती तयार झालेल्या आहेत नवीन प्लॉटिंग झालं आहे नवीन घरांचं बांधकाम झालं आहे पण तिथं गटार नाही तिथं रस्ता नाही तिथं पाणी पुरवठ्याची सोय नव्हती तर आता आम्ही तीन कामं प्रमुख हातात घेतले एक तुम्हाला चोवीस तास स्वच्छ पाणी देणं पुढच्या चार महिन्यामध्ये आता सत्तर टक्के काम पाणी पुरवठ्याचं पूर्ण आहे पुढच्या चार महिन्यामध्ये तुम्हाला चोवीस तास पाणी मिळेल याची व्यवस्था आम्ही करतोय आता, काम आता काम ते, काम ते काम अंतिम टप्प्यात इथं आता तुमच्या बाजूलाच पाण्या टाकीचं काम चालू आहे तुम्ही ते बघताय अशा पाच टक्के आपल्या शहरामध्ये त्यांचं काम सुरू आहे सत्तर टक्के पाईपलाईन पुरून झालेली आहे तीस टक्के पाईपलाईनचं काम बाकी आहे नंबर एक नंबर दोन गटारी काही भागात गटारी आहेत काही भागात गटारी नाहीत गटारी आहेत त्या उघड्या आहेत स्वच्छ नाही तिथं घाण आहे वास मारतं आहे मच्छर झाले टास झाले तिथल्या सगळ्या लोकांच्या तक्रारी आहेत याला पर्याय काय आहे याला पर्याय आहे भुयारी गटार योजना बंदिस्त गटार योजना बंदिस्त गटार योजना जायचा हा प्रश्नच राहणार नाही आणि म्हणून गेल्या सहा महिन्यापासून त्याचा आराखडा तयार करणं त्याचा प्रस्ताव तयार करणं त्याचं एस्टिमेट तयार करणं आणि तो प्रस्ताव सरकारपर्यंत नेणं हे काम पूर्ण केलंय आता हा प्रस्ताव अंतिम स्तरावरती आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या भुयारी गटार योजनेला मान्यता मिळते जे अडीचशे कोटी रुपयाचे आहे म्हणजे गटाडीचा विषय संपेल आणि मग विषय रस्त्यांचा एका रस्त्याला तीस लाख आले चाळीस लाख आले पन्नास लाख आले यापेक्षा संपूर्ण शहरामध्ये रस्ते किती अपेक्षित आहेत आणि त्याला एका एजन्सीला काम देऊन त्याचं इस्टिमेट करून ती फाईल आता मंत्रालयात आहे दीडशे कोटी रुपये आपण आता रस्त्यासाठी एकाच वेळेस सांगतोय शहरातला कुठलाही रस्ता शिल्लक राहणार नाही की ज्याच्यावरती कॉन्क्रीट पडलं नाही अशा पद्धतीची फाईल अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलेले आहे तर हे तीन महत्त्वाचे कामं आहेत ती काम आम्ही करतोय आता नाट्यग्रहण आहे तुम्ही आता मला वाटतं सांगलीत जात असाल नाटक बघायला पिक्चर बघायचं तर तुम्ही सांगलीला जात असाल इथं तर सोय नाही आणि म्हणून आता बचत भवनची इमारत आहे मोडकळी आली आहे तिथं कुठले कार्यक्रम होत नाहीत तर आता एक आपण नाट्यग्रह मंजुरीला दिलं आहे आणि ते अंतिम टप्प्यात आहे आचारसंहिते पूर्वी होणं अपेक्षित होतं पण ते झालं नाही आचारसंहितेनंतर महिन्याभराच्या आतमध्ये जर शहराला मुंबई पुण्यामध्ये ज्या क्वालिटीचं नाट्यग्रह आहे अशा क्वालिटीचं नाट्यग्रह आपण जत शहरासाठी करतो आहे ज्याचं एक पंधरा कोटी रुपयेपर्यंत इस्टिमेट होईल आम्ही मागणी करताना चोवीस कोटीची केलेली आहे तर असे विषय खूप आहेत करण्यासारखं बरंच आहे परंतु आमची लोकं जर निवडून दिली तर ते आपल्याला करता येईल नाहीतर ते आपल्याला करता येणार नाही त्यासाठी तुम्ही तर सगळे शिकलेलं आहात आता तुमचे चेहरे बघितलं एकदम धरून आणल्यासारखं तुम्ही बसलाय तुमच्या चेहऱ्यावरती हावभाव नाही म्हणजे रोजगार लावल्यासारखं तुम्ही बसलाय तुम्हाला माहित नाही सात वाजता माणूस आहे आपण जीवनपणाचं लक्षण जरा पण दिसत नाही मीटिंग तर आपण एका जबाबदार सगळी लोक आहोत सात ला आला आम्ही सकाळपासून फिरतोय आपण माणूस नाही ना आपण ड्युटीला गेले वाटाच बसतो त्यात काय होणार तर तुम्ही सगळे जबाबदार लोक आहात आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या विषयामध्ये भूमिका घेतली पाहिजे जत शहरासाठी आपल्याला आप करण्यासारखं काय कोण करू शकतं इतर लोक करू शकत नाहीत त्यांच्याकडे आता सत्ताच नाही ना त्यांच्याकडं कुणी पालकमंत्री आहे ना आमदार आहे निधी आणणार कुठून निधी आम्ही आणू शकतो शहरासाठी शेकडो कोटी रुपयाचा आणि मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय की पुढच्या चार महिन्यामध्ये किमान साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी मी जत शहरासाठी आणतो साडेपाचशे कोटी इतिहासात कधी आला नाही दीडशे कोटी रुपये तर आम्ही प्राणी संग्रहालय मंजूर केलंय कुणा या डोक्याची संकल्पना पण आली जतला प्राणी संग्रहालय असावं आज जी लोक म्हणजे जतला कशाला जायचं त्या सगळ्या लोकांना जतलाच यावं लागेल पर्यटनासाठी प्रत्येक माणसाला <laughs> कोरज <प्रतेक> हडणार आहे जवळ मला <मांचारा>। जतलं <laughs> घेऊन चाललंय मी जेवत नसतोय मी शाळेत सांगलीचं सांगलीच कोरधर कोल्हापूरचं रडणार मला जतलं जायचंय आणि मी बोलतोय हे रेकॉर्ड होतंय दोन वर्षानंतर तुम्ही सांगाल मला गोपी पूर, पूर, अरे गोपीचंद प्रकर बोला ते खरं चार जिल्हे आपल्या परिसरातले कोल्हापूर सोलापूर सातारा आणि आपला सांगली हे इथे येणार कर्नाटकातले आजूबाजूचे तीन जिल्हे जतला येणार पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हे जे प्राणी संग्रहालय झाल्याच्या नंतर किमान दोन हजार लोक येणार आहे सर्वे केलाय आम्ही पुण्यामध्ये जे राजीव गांधी प्राणी संग्रहालय तिथं सात हजार लोक येतात कमीत कमी ती मेट्रो सिटी आहे लोकांची तिथं लोकसंख्या जास्त आहे आपल्याकडे कमी आहे आपण कमी पकडू दोन हजार दोन हजार लोक जर जतला आली रोज तर तीस लाख रुपयाची उलाढाल होणार आहे किती तीस लाख रुपयाची नाही जत बदललं पाहिजे जत नुसतं भाषण करून बदलणार नाही त्याच्यासाठी कृती करावी लागेल आणि त्यातली पहिली स्टेप आहे आमची प्राणी संग्रहालयाची आम्हाला एक वॉटर पार्क करायचं आहे सरकारी खाजगी तर आम्हालाही करता आलं असतं आम्हाला ते नको आहे करायचं सरकारी वॉटर पार्क करायचं आहे जे वॉटर पार्क इमॅजिकासारखं जे मुंबईला आहे ज्यांनी दोन पाचशे कोटी रुपये टाकलेत मुंबईच्या जवळ आहे पण त्या धर्तीवरती पाच पन्नास कोटी रुपयेमध्ये जर सरकारी वॉटर पार्क करता आलं तिथे एक दोन हजार लोकं आली तर जत नगर परिषदेचा इन्कम सोर्स हा आपण सरकारच्या पाठबळाशिवाय वाढवू शकतो सरकारच्या पाठबळाशिवाय तिथं जर एवढे दोन हजार इकडे दोन हजार लोकं आली तर चाळीस पन्नास लाखाची पर डे उलाढाल होईल आणि काही लाख आपल्या नगरपरिषदेला रोज मिळतील की जे काम आता करणं आहे कोणाला गरीब लोक आहेत त्यांना घरपट्टी माफ असेल पाणीपट्टी माफ असेल तर हे सगळं काम आपण पर नगर परिषदेच्या माध्यमातून करू शकतो पण कधी सोर्स असला तर आता सोर्स नाही नगर त्यांच्याला दहा लाख रुपये पण शिल्लक नाही जाता मी तुमच्याशी बोलत असताना आता नगरपरिषदेला जागा दिली तर पाण्या टाकीजवळ कलेक्टर महोदयाने आता तुम्ही मसूरमध्ये तर तुम्हाला सगळे नियम माहीत आहेत तर पन्नास लाख रुपये जागेची किंमत झाली आपल्या नगर परिषदेला पन्नास लाख नाहीत द्यायला एका वेळेस आम्ही विनंती केली त्यांना हप्ते पाडून द्या मोबाईलला कसे हप्ते पाडून घेतोय आपण तसं तसे हप्ते पाडून घेतलेत आम्ही पाच पाच लाख रुपये आता नगरपरिषद तिथं भरणार आहे पैसे हा सगळा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण ताकदीनं आमच्यासोबत या आम्हाला पाठबळ द्या आमच्यासोबत राहा आणि जत शहर बदलून घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्हाला मदत करा ही आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे आणि डॉक्टर साहेब वेल एज्युकेट आहेत वेल सेटल आहेत डॉक्टर साहेबांना राजकारणाची खरं तर आवश्यकता नाही पण नाद आहे सासरे त्यांचे आमदार होते त्यामुळे त्यांना नाद लागला आणि आता एक चांगला माणूस नगराध्यक्ष म्हणून कराय का म्हणते तुम्हाला सांगतोय का आम्ही हा ते पंच्याण्णवला त्यांचे सासरे आमदार होते दुर्दैवाने त्यांचा ऍक्सिडेंट झाला निधन झालं परंतु त्याला गोपीनाथराव मुंडे साहेब फडणवीस साहेब त्यामुळे ते इकडे आलेले आहेत एक चांगला निष्कलंग माणूस ज्याला भ्रष्टाचाराची गरजच नाही लक्ष्मी चोवीस तास पाणी भरते डॉक्टरांच्या घरी आपल्या कधी तरी भरते डॉक्टरांच्या घरी चोवीस तास लक्ष्मी पाणी भरते सिनर जी आहे इकडे हे आहे ते आहे कष्टात न उभा केलंय एका अंकल की सारख्या गावातला मुलगा ज्याचा कुठला वारसा नाही असा मुलगा मेरिटवरती एमबीबीएस होतो एम डी होतो आणि स्वतःचं एक हॉस्पिटल उभा करतो मेडिकल कॉलेज उभा करतो जत मध्ये अख्या महाराष्ट्रातली पोर आहेत ह्या बी मनाची बाब आहे ना जत शहर नकाशावरती आलं बीएमएस कॉलेजमुळं हे आपण मान्य केलं पाहिजे सगळ्या लोकांनी असा एक चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी मिळाला आहे की ज्याचं पोट भरलेलं आहे नंतर परत वरण काही खायची गरज नाही ज्यांना काही पोट उपाशी असते ते लोक हे खाऊ का ते खाऊ तर डॉक्टर एकदम आपल्या शहरासाठी काम करणारा माणूस आहे तर यांच्या पाठी मग थांबपणे उभं राहावा आमचे उमेदवार इथले शहरातले उमेदवार या सर्वांच्यासाठी तुम्ही सर्व तुमच्या मित्रमंडळींना बोललं पाहिजे अशी मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराज